मरेपर्यंत तुला आठवण येत राहील. कुणीतरी तूझ्या प्रेमात पडलं होतं. एकत्र येण्याची आशा नव्हती, पण तरीही तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम केलं होतं. मला सांभाळून ठेव तुझ्या दुःखांसाठी, मी सुखात नाही आठवणार तुला. माझं भविष्य आणि माझं आयुष्य तूच आहेस. मग तू ठरव आता कुठपर्यंत साथ द्यायची. एक पण मंदिर सोडलं नाही जिथं तिला मागितलं नाही. आणि ती काय म्हणते, तू माझं वाटोळं केलंस. ती म्हणत होती की मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहीन, पण मला आयुष्यभराचं दुःख देऊन गेली. प्रेम असं करा की एकमेकांचं होता नाही आलं तरी चालेल, एकमेकांच्या मनात कायम राहता यावं. कारण प्रेमाला सुरुवात असते, शेवट नसतो. आवडती व्यक्ती कितीही चुकली तरी सांभाळून घ्यावंच लागतं, कारण चुकांपेक्षा व्यक्ती जास्त महत्त्वाची असते. मन दुखावल्यावर दाखवलेलं प्रेम आणि दुर्लक्ष केल्यावर दिलेला महत्त्व काहीच उपयोग नाही. मान्य आहे मला की आपण रोज एकमेकांना भेटू शकत नाही, मन भरून बघू शकत नाही, पण खरंच असा एक पण क्षण नाही जेव्हा मी तुला मिस करत नाही.